मी फार काही न बोलता सरळ तुम्हाला कावेरी आणि यशला भेटवते, कारण का मला माहिती आहे तुम्हाला सगळ्यात जास्त इंटरेस्ट त्यांना भेटण्यात आहे. सो स्वागत करूया कावेरी आणि यशचं. खूप सुंदर दिसत आहे, वेगळा लुक आहे आणि या सेटवर मी पहिल्यांदा येते, सो मला भारी वाटतंय. पण काय नशीब म्हणावं ना, म्हणजे आधीही श्रीमंत घरात जन्मला आणि यावेळी सुद्धा.
हे आमच्या पुनर्जन्माचं फळ आहे. एवढे आम्ही पुनर्जन्म घेतले आहेत ना, तर त्याचं हे फळ आहे. आणि हो, वी आर लकी की आम्ही एवढ्या छान आणि सुंदर सेटवर काम करतोय. आणि यापूर्वीसुद्धा आधीच्या मालिकेत खूप मोठा वाडा होता आणि तो सेटसुद्धा कमाल होता आणि सुख होतं ते.
ती माणसं ही कमाल होती. आणि इथेही मी बघते ना, प्रत्येक सीनमध्ये असं वाटतं बसून बघत राहावं फक्त तुमची मजा जी काय सुरू आहे. आणि ही जी तुझा पंखा घेऊन पळाली ती हीच होती.
मला वाटलेलंच, मी बोललो ना तुला गिरिजा, मी आवाज दिला असा गिरिजा, आणि लगेच दुसऱ्या क्षणाला तो पंखा तिथे होता टेबलावर. मला कळलं हिचंच काम आहे ते.
म्हणजे असं होतं ना की आपण वयानी असे मोठे होतो, आपण आता शांत बसूया वगैरे, पण नाही, रिव्हर्स होते इकडे.
कोण मोठं होतंय पण नाही.
मी पण नाही झाली.
का व्हायचं, का व्हायचं मोठं?
नाही,
पण त्याशिवाय मजा नाही. म्हणजे फक्त काम तर करायचंच आहे, पण मध्ये मजा मस्ती पण पाहिजे. आपण 12-12 13-13 तास असतो, तर कोणावर मजा मस्ती करणार? तर हा तर आहेच आता ऑफकोर्स 4.5-5 वर्ष ओळखतो, हा तर आहेच.
<laughs> ते असं हा तर आहेच.
त्यामुळे मला माहिती आहे की कुठल्या गोष्टीने याला त्रास होऊ शकतो आणि इरिटेट नाही म्हणत हा, पण हा पण तेवढीच एक मजा.
नाही, तसा मला फरक नाही पडत, पण
पण सुख म्हणजे नक्की काय असतं, म्हणजे कसं तुम्ही नवीन होतात एकमेकांसोबत, तुम्ही पहिल्यांदा काम करताय, पण आता 5 वर्ष आणि म्हणजे 6वं वर्षात तुम्ही एकत्र काम करताय. एकमेकांची कोणती गोष्ट जी अजून तशीच आहे आणि ती फार आवडते तुम्हाला, ती काय क्वालिटी?
हिची क्वालिटी म्हणजे हीच आता जी आपण डिस्कस करतोय, की जसं तू बोललीस ना की वय वाढतंय पण मजा मस्ती अजिबात कमी होत नाही आहे, तर ही बेस्ट क्वालिटी आहे. आणि मला असं वाटतं की ही आयुष्यभर अशीच राहिली पाहिजे, कारण की ही जी आपण नेहमी लहान मुलासारखंच राहायला पाहिजे, मनाने आणि बुद्धीने नाही पण मनाने of course. <laughs> But jokes apart, I think आपण आपलं वागणं लहान मुलासारखं असावं, म्हणजे इनोसन्स नेहमी एका ॲक्टरमध्ये असला पाहिजे आणि त्यामुळे तुम्ही ते तुमच्या ॲक्टिंगमध्ये पण हेल्प करतं तुम्हाला. So I think so, yeah.
मी आता जयदीप म्हणणार होती का मंदारची काय?
मग मगाचपासून ती कन्फ्यूज होते, यश, मंदार, जय, सगळंच Mix होत आहे.
Adhiraj, Adhiraj.
मंदारची गोष्ट म्हणजे तो मजा मस्ती करतो, पण कामाच्या वेळेला काम आणि प्रत्येक गोष्टीला त्यांनी छान स्पेस दिली आहे. मग काम आहेच, पर्सनल स्पेस असू देत, फॅमिली टाईम असू देत, प्रत्येक गोष्ट त्यांनी व्यवस्थित डिवाईड करून तो प्रत्येक गोष्टीला करेक्ट वेळ आणि सगळं छान मॅनेज करतो.
पण मी सांगू का, मी करत नाही, मी ते करण्याचा प्रयत्न करतो आणि त्यात त्या गोष्टी होत असाव्यात, कारण की मी खरंच बॅलन्स करण्याचा प्रयत्न करतो. ते कितपत होतं <laughs> ते आता माहीत नाही, पण येस.
तुम्ही लहान मुला म्हणजे ते एक चाइल्ड आपल्यामध्ये तो असतो, तो आपण प्रिझर्व करायचा प्रयत्न करतो आणि सर्वात यंगेस्ट आहे मला असं वाटतं सुकन्याताई, <laughs> जी सगळी मस्ती सुरू करते. बरं, तिच्यासोबत आदल्या मालिकेमध्ये वर्षाताई होत्या आणि ह्या मालिकेत सुकन्याताई. सिनियर्ससोबत आपण बऱ्याच काही गोष्टी शिकतो, तर त्यांच्यासोबत काम करण्याचा एक्सपिरियन्स कसा आहे? त्या फ्रेममध्ये असल्या की फन होऊन जातो ना पूर्ण तो सीन.
हो, जेव्हा मुळात कळालं होतं ना की सुकन्याताई आहे, तर तेव्हाच म्हटलं वा मज्जा येणार आहे. कारण की मी ऐकून होते, असंच काही इंटरव्ह्यूजच्या माध्यमातून ऐकून होते की ताई असल्यावर मजा असते आणि असं. आणि आता तो अनुभव घेतो, म्हणजे खाणं वगैरे सगळं आहेच, पण ताईला स्वतःला हसू कंट्रोल नाही होत, तीच सुरू होते पहिली, एक लूप लागतो तिला आणि मलाही नाही होत. <laughs> पण मग त्यातल्या त्यात मी प्रयत्न करते, पण मग ताई हसली की मग मी पण हसून घेते, तर मजा येते आणि मजा मस्ती चालू असते. जसं तू म्हणालीस की थोडीफार तीच सुरुवात करते. तर आमचा एक ग्रुप आहे, मग त्याच्यावर काही ना काहीतरी पाठवत असते ती, असं सगळं तीच खूप एन्थू आहे खूप <laughs> जास्त.
त्यासुद्धा परफॉर्मर आहेत, म्हणजे त्या शिकल्या आहेत प्रॉपर क्लासिकल डान्सिंग आणि तूही डान्सर आहेस, तर तुमच्यामध्ये असं काही झालं का, आपण रील करूया किंवा काय, असा वेळ कमी मिळतो I know, पण सेटवर सीन बाबा थांबलाय, काहीतरी ब्रेक झालाय आणि तुम्ही डान्स रिलेटेड काही गोष्टी केल्या?
नाही, मी खूप म्हणजे मी करते रील्स, असं नाही असं नाही, पण मी खूप रील्सवाली नाही, मी मूड वरती असतं माझ्या. आणि म्हणजे आमचं बोलणं झालं, पण ताई म्हणाली की तिचं ऑपरेशन झालं आहे, त्यामुळे ती कितीही इच्छा असली, आवड असली तरी तिला आता नाचणं अलाउड नाही आहे. तर मी तिला बोलले की आपण एक बसून एखादा रील करूयात, पण फक्त बोलले. <laughs> आता ते माझ्याकडून पण असं खूप रील्ससाठी असं झालं पाहिजे की चलो आज कुछ करते असं, अजून तरी नाही झालंय, पण होपफुली ते होईल लवकरच.
बट I can't weight की केव्हा ते सीन्स येतील जेव्हा मा स्वतः कावेरीला जवळ घेतात किंवा तिचा राग करतात सध्या, पण ते सीन्स बघायला फार आवडतील. बरं, म्हणजे तू यश म्हणून किती वाट बघतोस आणि आता तुमचे सीन्स आम्ही बघतोय की छान जे आम्हाला बघायचे ते दिसतंय आम्हाला.
ज्या गोष्टीसाठी आम्हाला कास्ट केलं आहे ते सीन्स आता येत आहेत. <laughs> इन शॉर्ट सगळ्याचा समप हेच आहे. नाही पण हो खरं आहे, म्हणजे बऱ्याच लोकांची प्रतिक्रिया होती की अरे आता जयदीप गौरी पुन्हा एकदा बघायला मिळणार, मग नवीन काय त्यात? तर नवीनपणा म्हणजे ॲक्टर जरी तेच असले तरी आता सिच्युएशन्स वेगळे आहेत, स्टोरी वेगळी आहे, बॅकग्राऊंड वेगळी आहे, कॅरेक्टर्स वेगळे आहेत. तर या सिच्युएशन्समध्ये आता हे दोन कॅरेक्टर्स कसे रिॲक्ट होणार आणि कसे एकत्र येणार, तर ही मजा आहे. आणि ती मजा आता कुठे सुरुवात झाली आहे. यश आणि कावेरीची आता कुठे मैत्री फुलते आहे. अजून बऱ्याच गोष्टी आहेत ज्या क्लिअर व्हायच्या आहेत माझ्याकडून, तिच्याकडून.
पण हे जे काही सीन्स येत आहेत लाईट नोटवाले आणि हलका फुलका रोमॅन्टिक नाही म्हणणार, पण जे मैत्रीवाले सीन्स आहेत ते आम्हीसुद्धा एन्जॉय करतो आहे. आणि जरी आम्ही एकत्र 5 वर्ष काम केलं असलं आणि असे आम्ही जवळपास 500पेक्षा जास्त सीन्स केले असतील, <laughs> तरीसुद्धा प्रत्येक सीनमध्ये आम्ही तेवढीच मेहनत घेतो आणि काहीतरी नवीन करायचा प्रयत्न करतो कॅरेक्टरला लक्षात ठेवून. तर आम्हीसुद्धा एन्जॉय करतो आहे ते सीन आणि नवीन काहीतरी प्रेक्षकांना प्रेझेंट करण्याचा प्रयत्न आहे.
बरं Girija, तुलाही म्हणजे साडी लुक, साडी तर आहेच पण जरा एक वेगळा लुक आहे, सो ते कॅरी करायलाही मजा येते. आणि प्रत्येक इंटरव्ह्यू जो पण मी करते ना, त्याच्या खाली कमेंट्स असतात की आम्हाला आता यश आणि कावेरीचा इंटरव्ह्यू होते. किती भारी गोष्ट आहे ना की जयदीप गौरीनंतर आता शिफ्ट होत आहे ते प्रेम, पण त्यासाठी किती ग्रेटफुल फील होतं.
डे वनपासूनच, म्हणजे सुखच्या डे वनपासूनच खूप ग्रेटफुल आहोत. मी तर आहेच, कारण पहिली मालिका प्रेक्षकांनी इतकं भरभरून प्रेम दिला, जयदीप गौरीवरचं प्रेम, मग ते नित्य अधिराज झाली तरीही ते प्रेम वाढतच गेलं, वाढतच गेलं. आणि आता यश आणि कावेरी, त्यांचीच इच्छा होती आम्हा दोघांना एकत्र काम करताना बघण्याची, मग ते माध्यम कुठलंही असू देत, आणि ती त्यांची इच्छा लगेचच पूर्ण झाली. त्यामुळे छान वाटतं जेव्हा प्रेक्षकांची ही इच्छा असते. आणि मला वाटतं पहिल्यांदाच असं होतं की जोडी रिपीट होते, तर त्यांची इच्छा असणं आणि ती पूर्णसुद्धा होणं ही त्यांच्यासाठी तर चांगली गोष्ट आहेच, पण आमच्यासाठी पण आहे. म्हणजे आम्ही जे काम करतो ते त्यांना आवडतं आहे, आमचं बॉन्ड आवडतोय, तर त्याच्यामुळे आणखीनच चांगलं काम करण्याची जबाबदारी आहे, हे सुद्धा त्याचबरोबर <laughs> लक्षात ठेवून त्या हिशोबाने आम्ही काम करतो.
सो आम्हाला कोकणातले सुद्धा आणखीन सीन्स पाहायला आवडतील. जशी मालिका पुढे जाईल तसे may be twist and turns येत राहतील. Thank you so much. As usual तुम्ही गोड आहात आणि <laughs> गोड राहा. Thank you आणि all.
Thank you so much.
Thank you, thank you, thank you.
Thank you.